36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल सोमवारी जाहीर करण्यात आला आहे. हा निकाल दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आला आहे. तरी खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथील डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू हायस्कूल आणि कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 100% निकाल लागलाय. डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू हायस्कूलच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे गुण घेऊन शाळेचे नाव उंचावले. फातेमा अझहर शाह या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावलाय. फातेमा अझहर शाह या विद्यार्थिनीने दहावी SSC बोर्डाच्या परीक्षेमध्ये 80% गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. शाळेचे संस्थापक अध्यक्ष सरफराज शेख सर आणि संपूर्ण शिक्षकवृंद यांच्या प्रयत्नातून, मेहनतीतून विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे गुण मिळवले आणि शाळेचं नाव उंचावले. फातिमा अझहर शाह या विद्यार्थिनीने चांगल्या प्रकारे गुण मिळवल्याबद्दल सर्वत्र विद्यार्थिनीचे कौतुक केलं जात आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शाह, छत्रपती संभाजीनगर.